घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, तर नात्यांच्या साथीनं बहरलेलं आनंदाचं एक झाड आहे. या घराच्या छायेखाली सुरक्षित आणि आरामदायक जीवन आपण आपल्या प्रियजनांसोबत जगतो. गृहनिर्माण विभाग तुमच्या या स्वप्नाला साकार करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. प्रधानमंत्री आवास योजना, झोपडपट्टी पुनर्वसन, म्हाडा महाहाऊसिंग अशा अनेक विभागांद्वारे महाराष्ट्र सरकार सर्वसामान्यांना देखील स्वतःचं घर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहे आणि या योजनांमुळे लाखो कुटुंबांचं जीवन बदललं आहे. आपल्या स्वप्नांचं घर आता आपल्या हातात आहे. गृहनिर्माण विभाग आपल्या बरोबर आहे. आपल्या भविष्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वप्नांसाठी गृहनिर्माण विभाग आपल्या सेवांसाठी नेहमीच उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. स्वप्नांच्या वाटेवर चालताना प्रयत्नांनी हार मानली नाही. गृहनिर्माण विभागाच्या पाठबळामुळेच आशेची ज्योत कधीच विझली नाही. गृहनिर्माण विभाग म्हणजे हक्काचं घर.